मित्रांनो, सर्वांचं Mindpower Center या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्टॅटिस्टिकची सिरीज पाहत आहोत आणि या सिरीजमध्ये t test कशा पद्धतीने काढायचा आहे याविषयी आपण मागील दोन व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. एका व्हिडिओमध्ये इंडिपेंडंट सॅम्पल दिले असता, म्हणजे दोन वेगवेगळे गट दिले असतात, त्यातल्या सरासरीचं फरक कसा तपासायचा हे आपण पाहिलं. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पेअर्ड सॅम्पल दिले असता, म्हणजे एकच गट दिला असता त्याचा प्री आणि पोस्ट टेस्टद्वारे गुणांकन घेऊन त्यातील फरकांचं फरक कसा तपासायचा, सरासरीमधील फरक कसा तपासायचा हे आपण पाहिलं. आणि आज आपण one sample test पाहणार आहोत. या one sample टेस्टमध्ये मित्रांनो अशा पद्धतीने एकच प्रकारे गट असतो आणि त्या गटाचं असं गुणांकन दिलं जातं आणि याद्वारे आपल्याला सरासरी म्हणजे एका गटाची सरासरी एखाद्या ज्ञात मूल्याशी, म्हणजे ज्या पद्धतीने नॅशनल ॲव्हरेज असतं आणि याच्याशी तुलना करण्यासाठी वापरले जाते. आता बघा, हे नॅशनल ॲव्हरेज कशा पद्धतीने असतं आणि ते नॅशनल ॲव्हरेज किती घेतलं जातं हे आपण या उदाहरणामध्ये सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, अगोदर आपण ज्या पद्धतीने t test करतो त्या पद्धतीने आपण याचं समेशन एक्स करणार आहोत. समेशन एक्स म्हणजे या सर्वांची बेरीज मित्रांनो, आणि या सर्वांची बेरीज येते 656. मी अगोदर या ठिकाणी केली, कॅल्क्युलेटर आपण या ठिकाणी वापरू शकता. याची बेरीज मी अगोदर करून ठेवलेली आहे आणि ती बेरीज आलेली 656. एन बरोबर याच्यामध्ये किती अटेम्प्ट त्यांनी दिलेले आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, आणि म्हणून एन बरोबर या ठिकाणी 9 येतात. त्यानंतर आपल्याला याचा मीन काढावा लागेल. याचा मीन बरोबर समेशन ई एक्स भागिले एन, हे मीनचं सूत्र आहे. 656ला 9ने ज्यावेळेस भाग दिला जातो त्यावेळेस आलेलं उत्तर हे मीन येतं, सरासरी येतं. म्हणून 656ला 9ने भाग दिला तर आपलं उत्तर येतं 72.89. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं मीन आलेलं आहे 72.89. आता समेशन डी स्क्वेअर, ओके, तर समेशन डी स्क्वेअर कशा पद्धतीने काढायचा, त्यासाठी आपल्याला डी म्हणजे डेव्हिएशन, विचलन, हे विचलन काढावं लागणार आहे. मध्यमानापासूनचं विचलन काढावं लागणार आहे गुणांकाचं. आता मीन किती आलेलं आहे, मीन आलेला आहे 72.89. मग आपल्याला हे 72.89 या गुणांकामधून वजा करायचे आहेत, म्हणजे 78मधून 72.89 वजा करायचे, 70मधून 72.89 प्रत्येकामधून वजा करायचे, म्हणजे आपला हा डी येईल. बघा, 78मधून 72.89 ज्यावेळेस आपण वजा करतो त्यावेळेस आपलं उत्तर येतं 5.11. त्यानंतर 70मधून जर वजा केले तर मायनस, इथं मायनस येतं 2.89. त्यानंतर 67मधून 72.89 वजा केले, हे मीन आपला वजा करायचं आहे, तर मायनस आपलं त्या ठिकाणी 5.89 येत आहे.
त्यानंतर 76मधून वजा केले तर उत्तर येते 3.11. आपल्याला कॅल्क्युलेटरवर वजाबाकी करायची. त्यानंतर इथं येते 4.11. त्यानंतर इथं मायनस 2.89. या पद्धतीने आपण सर्वांचं डेव्हिएशन म्हणजे विचलन आपण काढून घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला याचा वर्ग करायचा आहे. वर्ग याच्यासाठी की जे मायनस आलेले आहे ते मायनस आपण वर्ग केल्यानंतर प्लसमध्ये येतात. 5.11चा वर्ग येतो 26.11. त्यानंतर 2.89चा वर्ग येतो 8.35. आता मायनस मायनस या ठिकाणी प्लस झालेला आहे. 5.89चा वर्ग 34.69. त्यानंतर 3.11चा वर्ग 9.68. त्यानंतर 4.11चा वर्ग 16.90. त्यानंतर 2.89चा 8.35, इथं मायनस आहे तर इथं प्लस इन. 0.11चा वर्ग येतो 0.01 बघा. त्यानंतर एक मायनस 1.89चा वर्ग येतो 3.57, इथं मायनस प्लस झाले. आणि त्यानंतर 1.1चा वर्ग येतो 1.23. ओके, या पद्धतीने समेशन आपलं डी स्क्वेअर काढा. त्या समेशन डी स्क्वेअर करायचं म्हणजे आलेल्या डी स्क्वेअरचं विचलनाचा वर्ग जो आहे त्याची आपल्याला बेरीज करायची आणि ही बेरीज येते मित्रांनो 108.89. ओके, अशा पद्धतीने आपली बेरीज येते. आता आपल्याला अगोदर स्टँडर्ड डेव्हिएशन काढून घ्यावं लागणार आहे. इथं one sample टेस्टमध्ये SD काढावं लागतं आणि SDचं सूत्र आहे मित्रांनो समेशन डी स्क्वेअर भागिले एन. हे डायरेक्ट मेथडनुसार हे सूत्र आहे. याच्या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये आपण शॉर्टकट मेथडमध्ये स्टँडर्ड डेव्हिएशन कसं काढायचं हे आपण पाहिलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सविस्तर त्या ठिकाणी स्टँडर्ड डेव्हिएशन कसं काढायचं हे तुम्ही पाहून घेऊ शकता. आता बघा, समेशन डी स्क्वेअर आलेला आहे आपला वर्गमुळात 108.89 आणि आपलं एन आहे 9 आहे, याला 9नी भाग द्यायचा. 108.89ला जर 9नी भाग दिला ते येतं वर्गमुळात 12.098. ओके, त्यानंतर 12.098चं वर्गमूळ काढ, त्या ठिकाणी येतं 3.48. म्हणजे हे बघा आपलं SD आलेलं आहे 3.48. ओके, त्यानंतर आपल्याला SE काढावं लागणार, स्टँडर्ड एरर. SE काढायचं सूत्र आहे एस भागिले एन SD.
प्रमाण विचलन भागिले यन, म्हणजे हे आपल्याला स्टँडर्ड एरर त्या ठिकाणी तर आपला SD आलेला आहे 3.48, सॉरी, इथं वर्गमुळात आहे यन, वर्गमुळात यन आणि इथं वर्गमुळात 9. ओके, त्यानंतर 3.48 वर्गमुळातून 9 जर काढले तर इथं 3 राहतात आणि 3.48 3 भाग दिला तर 1.18 या ठिकाणी राहतात. आता आपण t testचं सूत्र बघूया. t test बरोबर x1चा मीन वजा, याला आपण म्यूल म्हणतो, पॉप्युलेशन मीन म्हणजे नॅशनल, त्याला काय म्हणू, नॅशनल ॲव्हरेज, हे आपण असं म्यूल या चिन्हाने त्या ठिकाणी लिहित असतो, कारण इथं एकच गट आपल्याला दिला आहे, एकाच गटाचा आपल्याला one sample test दिलेली आहे आणि त्या one sample testमध्ये सरासरी ज्ञात मूल्याशी आपण तुलना करतो. ज्ञात मूल्य त्याला यू म्हणतो आणि त्याला भागिले आपण SE. Okay, आपला इथं मीन आलेला आहे या गटाचा 72.89 आणि नॅशनल ॲव्हरेज जनरली आपण या ठिकाणी 70 वापरीत असतो, म्हणून 70 वजा करायचे त्यातून. बघा, नेहमी जर इथं काही नसेल, एकच सॅम्पल असेल तर मायनस आपण 70च करतो. ओके, आणि इथं SE बरोबर आपल्या आलेलं आहे 1.16 म्हणून भागले 1.16. त्यानंतर 72.89मधून 70 वजा केले तर त्या ठिकाणी राहतात 2.89, त्याला भागिले आपण 1.16. पॉईंटच्या नंतरच आपण एक एक अंक वाचत असतो, म्हणून 16 आपण त्या ठिकाणी 1.16. ओके, आणि 2.89ला जर 1.16नं भाग दिला तर भागाकार येतो 2.49. आपलं हे टी व्हॅल्यू आलेलं आहे. ओके, आता अशा पद्धतीने वन सॅम्पल डाटाचं इथं आपण टी व्हॅल्यू काढलेलं आहे. नंतर आपण क्रिटिकल व्हॅल्यू काढतो, त्यानुसार क्रिटिकल व्हॅल्यूपेक्षा टेबल व्हॅल्यू जास्त असेल तर त्या ठिकाणी नल हायपोथिसिस आपण काय करतो, रिजेक्ट करतो. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वन सॅम्पल ज्यावेळेस दिलेला असतो त्याचा t test कशा पद्धतीने काढायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मित्रांनो, निश्चितच तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने समजलेलं असेल. अशाच प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.